गाव दर्शन LIVE, सामाजिक सांस्कृतिक बांधिलकीचे यथार्थ दर्शन. सिल्लोड तालुक्यात मुसळधार पाऊस, नदी नाल्यांना पूर, पिकांचे नुकसान, घरामध्ये पाणी गेले. घाटनांद्रा पाचोरा घाटात दरड कोसळली. छत्रपती संभाजीनगरच्या सिल्लोड तालुक्यात कालपासून पाऊस सुरू असून रात्री झालेल्या मुसळधार पावसामुळे नदी नाल्यांना पूर आला, तर शेतातील पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. तर घाटनांद्रा पाचोरा घाटात आज सकाळी दहाच्या दरम्यान दरड कोसळल्याने वाहतूक ठप्प झाली होती. सिल्लोड तालुक्यातील खेळणा, पूर्णा, चारणा, केळणा सह आदी नद्यांना पूर आला. सिल्लोड शहरासह अन्य गावांना पाणीपुरवठा करणारे खेळणा प्रकल्प ओव्हरफ्लो तसेच चारनेर येथील लघु प्रकल्प ओव्हरफ्लो झाला आहे. पुलावरून पाणी वाहत असल्याने बोरगाव बाजार, बोरगाव सारवानी, आमठाणा, धावडा, केळगाव, चिंचवण तर भराडी ते अंभई रस्त्यावरील वडोदचाथा येथील नाल्याला पूर आल्याने वाहतूक ठप्प होती. रात्री झालेल्या जोरदार पावसामुळे काही ठिकाणी झाडे उन्मळून पडली, काही ठिकाणी रस्ते सुद्धा वाहून गेले. मुसळधार पावसामुळे शेताला जलाशयाचे स्वरूप निर्माण झाले होते. पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. अनेक भागांमध्ये घरांमध्ये पाणी गेल्याने नागरिकांचे नुकसान झाले आहे. पुरवठा काही काळासाठी बंद होता, तर काही ठिकाणी वीज बंद आहे. गाव दर्शन LIVE प्रतिनिधी गणेश शेळके, छत्रपती संभाजीनगर.